जरा मला माफ करा, म्हणजे ते गायक म्हणतात तसं आज माझा जरा आवाज बरा नाही आहे, मला आज जरा सर्दी झाली आहे, जरा खोकला झाला आहे. जर माझ्याकडून काही चूक झाली तर प्लीज गोड मानून घ्या आणि मला क्षमा करा. तर मी एक रोहिणीची कविता वाचते. आजकाल सकाळी उठल्यावरती मला पाहिल्यावर आरसा हसत नाही. आजकाल सकाळी उठल्यावर मला पाहिल्यावर आरसा हसत नाही. नुसतं हसल्याने काही आनंद मिळत नसतो हे आरशालाही कळलंय. बाकी आयुष्य तसं ठीक चाललंय. म्हटलं तर हमसून रडावं असं काही नाही, हिरिरीने आयुष्याला भिडावं असं काही नाही, आयुष्यात काहीच मिळवलं नाही असंही नाही, पण सुक्याबरोबर ओलंही जळलंय. बाकी आयुष्य तसं ठीक चाललंय. तशी त्याला आवडते वगैरे म्हणीन, करतो सोशल मीडियावर माझी स्तुती बिती, होतात आमच्या वर्षातल्या 4 भेटी, पण असंही नाही की मी रोज भेटत नाही म्हणून त्याचं काही बिघडलंय. बाकी आयुष्य तसं ठीक चाललंय. मी कधी कोणाच्या मागे लागत नाही आणि कोणी माझ्या मागे लागलेलं मला आवडतही नाही, पण त्याच्या मागे मी आणि माझ्या मागे त्यानं फिरत राहावं असं माझं आणि सुखाचं मात्र बहुधा ठरलंय. बाकी आयुष्य तसं ठीक चाललंय. तसे ओळखतात 4 लोक मला, अगदीच काही केलं नाही आयुष्यात असंही नाही, पण कोणी मागे धावत येईल, माझ्यावर जीव ओवाळून टाकेल म्हणावं तर तसंही नाही. त्या चांदण्या, तो बहर, मोरपीस वगैरे जुन्या पुस्तकांच्या पिवळ्या पानात उरलंय. मनाच्या फांदीवर एक स्वप्न उगवलं होतं, ते तुझ्या वाटेवर पुरलंय. बाकी आयुष्य तसं ठीक चाललंय. काही दुःख सांगता येत नाही, मनातही ठेवता येत नाही. एखाद्या लव्हाळीसारखं रुतत राहतं, अश्वत्थाम्याच्या जखमेसारखं आयुष्यभर कपाळावर सलत राहतं. कुणीतरी माझ्या आनंदाचं पान माझ्याही नकळत बदललंय, कुणीतरी माझ्या आनंदाचं पान माझ्याही नकळत बदललंय. बाकी आयुष्य तसं ठीक चाललंय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.